पोलीस बांधवांना विनंती आहे, पोलीस बांधव संदेश देतात, कायदे में रहो तो फायदे में रहो. खाली बसा तर नीट बसता येईल.
पंच कमिटी थोडी कमी व्हा, पब्लिक ओरडायला लागलंय. साईड पंच थोडं बाजूला या.
आणि हनुमंत पाटील कल्याण सागर समूहाचे एम डी यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस.
साईड पंच
या कुस्ती मैदानासाठी या परा या परांड्याचे उत्कृष्ट निवेदक आवाजांचा बादशाह
साईड पंच म्हणून राहुल भांडवलकर आणि आप्पासाहेब कारंडे साईड पंच म्हणून राहतील. त्यांनी लक्ष द्यायचंय,
संभा एक मिनिट
लक्ष द्यायचंय, इथूनच लक्ष द्यायचं.
संभाजी संभाजी ब्रिगेड परांडा तालुका अध्यक्ष समाधानजी खुळे या कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत.
साईड पंच.
त्यांचंही कुस्ती कमिटी आणि संयोजन कमिटी हार्दिक स्वागत करताय.
हो, लकिया बेंगलोरचा आहे, उजव्या पायाला निक्याप आहे, उंचीला कमी असलेला देवा पटाला लागलेला आहे आणि डेंजरला कुस्ती. हो,
हो, गर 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 कुस्ती चालू आहे.
काय करंट वाटतो, कोणच्या गोळ्या खात्यात काय माहिती. महाराष्ट्रातल्या मातीला, महाराष्ट्रातल्या जनतेला हे सगळंच आवडतंय. कुणाला माऊली प्रकाश आवडतात, कुणाला देवा आवडतोय आणि एक चाक अगोदरच पाय आडवा लावलाय. रोजच्या माणसाला नाही काय कळायचं. मनोरंजन पर कुस्ती आहे, मनोरंजनाचा एक भाग आहे डेंजरला कुस्ती. माऊलीनं जर एक पाय ठेवला वरी तर काय होईल? वा, केमचे दशरथप्पा तळेकर वस्ताद उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे.
मिनिस्टर साहेबांचे कट्टर समर्थक बालाजी बापू गुंजाळ, शिवसेना प्रमुख यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. आणि कुस्ती सुटत नाही ती. हा, पिक्चर मधली फायटिंग असते तसा खेळ आहे. मदन तात्या तळेकर पैलवान उपस्थित असतात, उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. हाताची सांड काढलेली आहे लकिया बेंगलोरने. देवा थापा नेपाळचा आहे. इकडं भोपाळ आहे, तिकडं नेपाळ आहे. पण उठून लावा म्हणत्या तो काही जण. ओ पंच पंच कुस्ती उठून लावा म्हणतात. हा, सकाळपर्यंत सोडायची नाही तिकडली माणसं, मोठी इरसाल आहेत. वा वा. आणि हप्ते हो हो वा नाही. लकिया अंदर चलो, लकिया लकिया चलो अंदर, फिर से लढो. वजनात खूप फरक आहे. आ? आ? बालाजी बापू गुंजाळ, उपसभापती पंचायत समिती भोर, पुन्हा एकदा पाचशे रुपयाचे बक्षीस त्यांच्याकडून. सरडासारखा करंट आहे त्याला, सरडासारखा. बाबळीच्या झाडावर चढत असतो काय रोज. हो, मनोरंजनाची कुस्ती आहे ही, टाइमपासची कुस्ती आहे.
साहेब, हे कुस्ती ठेवण्यासाठी महाराष्ट्र झटतो, ती कुस्ती आपल्याला परांड्यामध्ये मिळाली आहे.
हा.
त्याबद्दल या महाराष्ट्र राज्याचे लाडके आरोग्यमंत्री आदरणीय नामदार तानाजीराव सावंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपल्याला ही कुस्ती मिळाली आणि खरोखरच अख्खा परांडा या ठिकाणी लोटलेला आहे.
कुस्तीचा आनंद घेत आहेत प्रेक्षक. मनोरंजन कुस्ती.
कुस्ती कुस्ती कुस्ती. चला चला उठा.
ए ए ए येळपाटा, ए येळपाट, इकडं तसलं चालत नाही. पाणी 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 हे जीवन आहे. हाव बस हैया हैया हो शाबास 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 शाबास. बालाजी बापू गुंजाळ शिवसेना प्रमुख आणि भूम पंचायत समितीचे उपसभापती यांच्याकडून पुन्हा एकदा पाचशे रुपये असं बक्षीस आलेलं आहे. वरती कुणी जाऊ नका. कशा टाळ्या वाजल्या,
एपा
दुसऱ्यावर रोष द्यायला लय बरं वाटतंय.
जय हनुमान,
आणि
जय हनुमान तालीम संघ उंबरगे वस्ताद मिठू कदम यांच्या वतीने.